Shri Swami Samarth. दिवाळीचा सण हा सर्वसाधारणपणे 5 दिवसांचा असतो. यंदाची दिवाळी ही 6 दिवस असणार आहे. 17 ऑक्टोबरला शुक्रवारी वसुबारस आहे. याच दिवशी दिवाळीचा पहिला दिवा लावला जातो आणि या दिवसापासून दिवाळीला सुरुवात होत असते. 18 ऑक्टोबरला शनिवारी आहे धनत्रयोदशी. 20 ऑक्टोबरला सोमवारी नरक चतुर्दशी असणार आहे आणि याच दिवशी अमावस्येची सुरुवातसुद्धा होणार आहे. 21 ऑक्टोबरला मंगळवारी आहे लक्ष्मीपूजन. 22 ऑक्टोबरला बुधवारी दिवाळी पाडवा आणि 23 ऑक्टोबरला गुरुवारी भाऊबीज असणार आहे. वसुबारसेपासून दिवाळीच्या सणाला सुरुवात होते आणि भाऊबीजेच्या दिवशी दिवाळीचा सण हा संपत असतो. अशा या दिवाळीच्या सणाच्या दिवसांमध्ये काही चुका या मात्र आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. दिवाळीमध्ये आपण वसुबारसेच्या दिवशी गायवासराची पूजा करत असतो. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धनाची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान केले जाते. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण विधिवत माता लक्ष्मीची पूजा करत असतो. दिवाळी पाडव्याच्या दिवशी प्रत्येक पत्नी आपल्या पतीचे औक्षण करत असते आणि पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करत असते. तर भाऊबीजेचा जो दिवस आहे तर तो बहीण भावाच्या पवित्र नात्याचा दिवस मानला जातो. तर या गोष्टी आपण या दिवाळीमध्ये करत असतो, परंतु कोणत्या चुका आपण या दिवाळीमध्ये करू नयेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. दिवाळीच्या शुभ दिवसांमध्ये मांसाहार करू नये, त्याचप्रमाणे मद्यपान करू नये, कारण दिवाळीचे जे दिवस आहेत तर ते अत्यंत शुभ आणि पवित्र असतात. मांसाहार केल्याने नकारात्मकता वाढते, त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात. कारण आपण जे अन्न खातो तर त्याचा आपल्या आचरणावरती, आपल्या मानसिकतेवरती आणि आपल्या प्रकृतीवरती परिणाम होत असतो. म्हणून दिवाळीच्या दिवसांमध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याचप्रमाणे दिवाळीच्या दिवसामध्ये कोणी कितीही मागितलं तरीसुद्धा आपल्या घरातील पैसे असतील, आपले सोन्याचे चांदीचे दागिने असतील किंवा आपल्या घरातील धने, तर या गोष्टी कोणालाही देऊ नयेत, कारण या सर्व वस्तू लक्ष्मीचे प्रतीक आहेत. आपले जे धन असते तर हे धन चुकूनही आपल्याला दिवाळीच्या दिवसांमध्ये इतरांना द्यायचे नाही. मीठ जरी आपल्याला कोणी उसने मागितले तरी ते सुद्धा देऊ नये. त्याचप्रमाणे दिवाळीच्या दिवसांमध्ये काळे वस्त्र परिधान करू नये. आपण दिवाळीमध्ये जी रांगोळी काढतो तर यामध्ये काळ्या रंगाचा आपण वापर करत असतो, परंतु काळा रंग जो आहे तर तो हिंदू धर्मामध्ये धार्मिक विधीसाठी किंवा पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे हे सुद्धा टाळायचे आहे. दिवाळीच्या दिवसांमध्ये माता लक्ष्मीचा प्रभाव हा जास्त असतो आणि आपण जर अशा काही चुका केल्या तर माता लक्ष्मी ही नाराज होते आणि याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. आपण दिवाळीमध्ये ज्या पूजा करतो तर या पूजेमध्ये तुटलेल्या वस्तू, खंडित झालेल्या वस्तू किंवा फाटलेली कापडे, खंडित झालेला दिवा याचा वापर अजिबात करू नये. घरामध्ये सुद्धा तुटक्या फुटक्या मोडक्या ज्या वस्तू आहेत किंवा बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत तर त्या ठेवू नयेत. दिवाळीच्या अगोदरच या बाहेर काढायच्या आहेत. दिवाळीमध्ये चामड्याच्या वस्तूंचा वापर करू नये, कारण या वस्तू जनावरांच्या कातड्यापासून बनवलेल्या असतात आणि म्हणूनच चामड्याची चप्पल असेल, पर्स, बेल्ट तर या वस्तूंचा वापर आपल्याला टाळायचा आहे.
दिवाळीमध्ये दिवसा झोपणे टाळायचे आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. घरामध्ये वादविवाद, कलह, किरकिर, कटकट करू नये. यामुळे घरातील वातावरण बिघडते. घरामध्ये जेव्हा कलह होतो तर त्यावेळेला नकारात्मकता ऊर्जा जी आहे तर ती वाढत असते. आणि या दिवाळीच्या दिवसांमध्ये जर आपल्या घरामध्ये कलह झाला तर घरातील नकारात्मकता वाढते आणि माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जात असते. म्हणून घरामध्ये कलह, किरकिर या गोष्टी करायच्या नाहीत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा करत असतो. माता लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे, ती एका जागी स्थिर राहत नाही. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण जेव्हा पूजा करतो त्या पूजेमध्ये आपण माता लक्ष्मीचा जो फोटो किंवा जी मूर्ती वापरतो तर ती बसलेली मूर्ती असावी. म्हणजे कमळामध्ये बसलेली माता लक्ष्मी तर अशी मूर्ती किंवा अशा फोटोची पूजा करावी. परंतु चुकूनही ज्या फोटोमध्ये किंवा ज्या मूर्तीमध्ये माता लक्ष्मी उभी आहे तर अशा फोटोची किंवा अशा मूर्तीची आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नाही. त्याचप्रमाणे दिवाळीच्या सणामध्ये प्रत्येकजण आपल्या नातेवाईकांना काही ना काही भेटवस्तू देत असतो आणि या भेटवस्तू जेव्हा आपण देत असतो तर त्यावेळेला देवदेवतांशी रिलेटेड भेटवस्तू नसाव्यात. जसं की देवदेवतांचे फोटो असतील, फ्रेम असतील किंवा मूर्ती असेल किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती कोणालाही देऊ नये. लक्ष्मी मातेचा चांदीचा जो शिक्का आहे तर तो कोणालाही देऊ नये. किंवा आपल्याला जर कोणी देवतेची मूर्ती भेट म्हणून दिली तर अशी मूर्ती आपल्या देवघरामध्ये पूजू नये. आता प्रत्येक मुलीला तिच्या माहेरहून बाळकृष्ण दिला जातो, अन्नपूर्णा दिली जाते. परंतु जो बाळकृष्ण किंवा अन्नपूर्णा लग्नामध्ये दिली जाते तर त्याची आपण आपल्या देवघरामध्ये पूजा करू शकतो, स्थापना करू शकतो. परंतु इतरांकडून ज्या मिळालेल्या देवतेच्या मूर्ती आहेत तर त्याची पूजा ही आपल्या देवघरामध्ये कधीही करू नये. त्या मूर्ती मोडून आपण त्या पैशातून देवासाठी एखादी वस्तू खरेदी करू शकतो. आणि आपणही कोणाला भेटवस्तू देताना देवदेवतेंची प्रतिमा किंवा मूर्ती ही भेट म्हणून देऊ नये. तसेच दिवाळीच्या दिवसांमध्ये प्रदोषकाळी घरामध्ये झाडू मारू नये, घरामध्ये अंधार असू नये. स्वयंपाक करताना बऱ्याच जणी चपलेचा वापर करतात, परंतु घरामध्ये चप्पल घालू नये. चप्पल ही जरी हिऱ्याची असली तरीसुद्धा ती मंदिराच्या आतमध्ये घेऊन जाता येत नाही. त्याप्रमाणेच आपण जेव्हा स्वयंपाक करतो त्यावेळेला चुकूनही चप्पल घालून जेवण बनवू नये. घरामध्ये कोणत्याही प्रकारची अस्वच्छता नसावी. स्वच्छता ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता आहे तर त्या ठिकाणीच माता लक्ष्मी ही अखंड वास करत असते. ज्या घरातील लोक जे आहेत तर ते कर्तव्यदक्ष आहेत, तर अशाच घरामध्ये माता लक्ष्मी ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रवेश करत असते. म्हणून घरामध्ये आपल्याला दिवाळीच्या दिवसांमध्ये अस्वच्छता ठेवायची नाही किंवा खरकटी भांडी तशीच ठेवायची नाहीत. यामुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येतात आणि घरामध्ये अलक्ष्मी म्हणजेच दारिद्र्य येत असते. दिवाळीच्या दिवसांमध्ये दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना सुद्धा अर्घ्य द्यायचं आहे, परंतु हे अर्घ्य देताना जे पाणी आहे तर ते आपल्या पायावरती पडू द्यायचं नाही. दिवाळीमध्ये आपण जे दिवे लावतो, पणत्या लावतो तर ते आपण स्वतः होऊन फुंकर घालून कधीही विजवायचे नाहीत. जेव्हा ते स्वतः होऊन आपोआप शांत होतील तर तेव्हाच ते शांत होऊ द्यायचे आहेत. आपण हे दिवे अजिबात विझवायचे नाहीत. तर अशा ज्या चुका आहेत तर त्या आपण या दिवाळीच्या दिवसांमध्ये अजिबात करायच्या नाहीत. वसुबारसेच्या दिवशी आपण गायीची तिच्या वासरासह पूजा करत असतो आणि याच दिवशी रमा एकादशीसुद्धा असते. म्हणून या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत. पूजेमध्ये जी तुळस आपण वापरतो ती आदल्या दिवशीच तोडून ठेवावी. तुळशीला या दिवशी स्पर्श करू नये, तुळशीला जलर्पण करू नये. त्याचप्रमाणे या दिवशी तांदळाचे पदार्थ किंवा तांदळाचा भात सुद्धा खाऊ नये, कारण एकादशीला तांदूळ जो आहे तर तो खाल्ला जात नाही. तर अशा ज्या चुका आहेत, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, छोटे छोटे नियम आहेत, तर हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करत असतो तर त्यावेळेला सुद्धा लक्ष्मीपूजन करताना मनोभावे ते आपल्याला करायचं आहे. इतरांशी बोलत गप्पा मारत लक्ष्मीपूजन करू नये. लक्ष्मीपूजनाच्या वेळेला आर्थिक व्यवहार करू नयेत. त्याचप्रमाणे चामड्याच्या वस्तू परिधान करून लक्ष्मीपूजन करू नये. मांसाहार करून, मद्यपान करून लक्ष्मीची पूजा करू नये. जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करतो तर त्यावेळेला आपल्या घराची जी दारे आहेत, खिडक्या आहेत तर त्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत. तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी आपण यमदीपदान करत असतो. हा दिवा जो आहे तर तो घराच्या बाहेर लावला जातो आणि यमदीपदान जेव्हा आपण करतो त्यासाठी जो दिवा वापरतो तर हा दिवा आपल्याला कणकेचाच बनवायचा आहे आणि हा जो दिवा आहे तर तो यमदीपदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला विसर्जित करायचा आहे. यमदीपदानासाठी वापरलेला दिवा हा इतर गोष्टींसाठी चुकूनही वापरू नये.